शहादा नगरपालिका वार्ड क्रमांक 12 मधून शिवसेना शिंदे गटातून आशाताई रावल गिरासे इच्छुक, निवडणूक लढविणार. शहादा येथील आशाताई रावल गिरासे हे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी वार्ड क्रमांक 12 मधून नागरिकांच्या समस्या सोडवित आहेत. नियमित ते कार्यतत्पर असतात. रस्ते, गटारी, पथदिवे यासह मूलभूत सोयीसुविधांसाठी ते नियमित नागरिकांच्या अडीअडचणी समस्या सोडवित असतात. नागरिकांसाठी ते नियमित अहोरात्र झटत असतात. समाजाचा वारसा त्यांनी पुढे चालवला असून सामाजिक कार्यात ते नियमित अग्रेसर असतात. समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून समाजहित डोळ्यासमोर ठेवत ते येथील स्थानिक नागरिकांसाठी त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी झटत असतात, कार्य करीत असतात. तर त्यांनी शिंदे गटाकडून वार्ड क्रमांक 12 मधून उमेदवारी मागितली असून इच्छुक अर्ज देखील पदाधिकाऱ्यांकडे त्यांच्यासह अन्य 4 ते 5 जणांचा इच्छुक उमेदवार अर्ज मागणी केलेली असून शिंदे गटातील पदाधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन उमेदवारी द्यावी अशी मागणी आशाताई रावल गिरासे यांनी केली आहे. आशाताई रावल गिरासे उमेदवारी करणार असल्याने या ठिकाणी येथील विरोधकांच्या छातीत धडकी भरली असून आशाताई रावल गिरासे यांनी उमेदवारी करू नये यासाठी त्यांची मोठी खटाटोप चालू असल्याचे त्या ठिकाणी आशाताई रावल गिरासे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
मॅडम, काय सांगाल, आपण शहादा नगरपालिकेच्या अंतर्गत होणाऱ्या निवडणुकीत उमेदवारी करू इच्छिता, काय सांगाल आपण, काय विजन घेऊन आपण या उमेदवारी करताय?
नमस्कार, मी आशा रावल, शहाद्याची लेक. मी स्थानिक स्वराज्य संस्थाबद्दल एकच सांगू इच्छिते की माझं जन्मगाव मूळ शहादा असल्यामुळे मला वाटत होतं की शहादा शहराचा कुठेतरी विकास थांबला आहे, मग तो विकास व्हावा यासाठी मला लहानपणापासून एक खंत होतं की गावातले रस्ते, गटर, वॉटर मीटर गटर या गोष्टी जसं शिरपूरमध्ये झाल्या आहे अमरीशभाईच्या कारकिर्दीत, तसं शहाद्यामध्ये आपलं व्हावा विकास. या अनुषंगाने माझं एक मनातलं जे स्वप्न होतं ते खूप वेगळं आगळं होतं आणि ती संधी मला आज भेटत असेल तर मग काय हरकत नाही उमेदवार लढायला. आणि आमचे जे वडिलांचे जे मित्र होते, ज्यांनी आजपर्यंत माझ्या वडिलांनी सगळ्यांना पाठिंबा देऊन वार्डात उमेदवारी करायला इच्छुक केलं होतं, तर त्याच मातंबरांनी आज मोठ्या मोठ्या मातंबरांनी मला एक आमंत्रित केलं की तुझी गरज आहे शहादा शहरात, त्याच्यामुळे तू इच्छुक म्हणून फॉर्म भरून टाक. मग आता मला एक अपेक्षा आहे की माझ्या पक्षाकडनं जर मला उमेदवारी भेटत असेल, ज्या पक्षात मी कार्यरत आहो, तर मला खूप म्हणजे बरं वाटेल बुवा, कारण माझ्यासह अन्य बरेच कार्यकर्ता आहेत उमेदवारी लढण्यासाठी आणि ते यादीत मी नाव पण सुचवले आहे शहादा नगरपालिका संदर्भात.
आपण शहादामध्येच का उमेदवारी करू इच्छिता?
मग मी मगाशी म्हटली ना शहाद्यामध्ये का, म्हणजे शहाद्यात आजपर्यंत जे पाहिजे त्या गोष्टी नागरिक मूलभूत सुविधा मिळाली नाही. कारण वस्तुस्थिती जेव्हा बघणार ना तुम्ही वार्डात खड्डे, रोड आणि गटर कामांच्या नावाने असे विकास दाखवले गेले कागदोपत्री, परंतु तशी काही परिस्थिती झाली नाही. फक्त कागदोपत्री घोडे नाचवले आणि विकास कामाचा निधी आणत गेले. आज बी तुम्ही जा, गरीब नवाज कॉलनी असेल, सुशिक्षित एरिया असेल, आमच्या सप्तशृंगी मंदिरापासून तुळजाभवानी मंदिर, प्रकाशा रोड वगैरे पुढील अजून बरेच वार्ड आहेत, अनेक वार्डांमध्ये हा प्रकार आहे. फक्त यांनी फोटो सेक्शन केले आणि काहीच केलं नाही. त्याच्यात सदाशिवनगर आहे, नागराज कॉलनी आहे. हे जेव्हा सर्वे हा वाढत गेला, म्हणजे त्यांनी जाग्याचं जे मोजमाप केलं असताना त्यांनी सांगण्यात आलं की आपण इथे हद्दवाढ करू. हद्दवाढ केल्यानंतर सुद्धा देखील त्यांनी तिकडचा निधी इकडे, इकडचा निधी तिकडे, हा फक्त कागदोपत्री आणत गेले आणि विकासाच्या नावाने काहीच काम केलं नाही. म्हणून मला शहादा शहराबद्दल अजूनही खंत वाटते की आपण काहीतरी करावं. पुढील आता जनता ठरवेल तेच करावं.
वार्ड नंबर 12मध्ये उमेदवारी करू इच्छिता. आपलं शिक्षण आणि आपला जन्म कुठे झाला आहे?
माझं जन्म गाव शहादा. माझं शिक्षण मराठी शाळेत पहिली तर चौथी झालं आणि पाचवी तर दहावी शारदा कन्या विद्यालय नाईक हायस्कूल तिथे झालं. आणि त्यातल्या त्यात तेथील जी परिस्थिती ती खूप बिकट असल्यामुळे मी पुढील हा पाऊल उचलला आहे राजकारणाचा. कारण मला स्वतः मातंबरांनी आमंत्रण केलं आणि सांगितलं की तुझी गरज आहे शहादा शहरात आणि खूप सारा भ्रष्टाचार झाला आहे, पण खांदा माझा बंदूक त्यांची, आता पुढे काय होतं ते काही सांगता येत नाही. मी आता माननीय आमचे एकनाथरावजी शिंदे साहेब यांना मी पत्र दिले आहे उमेदवारीचं. मगाशी मागच्या महिन्यात मीटिंग झाली, आढावा बैठक, तिथे श्रीकांतदादा साहेब यांना देखील सांगितलं की वार्ड नंबर 12 हे जनरल वार्ड असून महिलांना हे तिकीट सोडण्यात यावं, राखीव ठेवा. आणि आमचे माननीय जे विधान परिषदेचे आमदार आहे चंद्रकांतजी रघुवंशी साहेब यांना देखील मी फोनवर संपर्क साधून सुचवले बरेच नावं. आणि स्थानिक शहादा शहरातील जे प्रेसिडेंट होते मोतीलाल फकीरा पाटील, त्यांच्या चिरंजीव आहे अभिजित पाटील व त्यांचे सुनबाई प्रीती यांचे व अजून आमचे स्वतःचे कुटुंबातले व वैयक्तिक माझं नाव मी सुचवले आहे. कारण की आमचे जे टीम वाईज जे काम करत आहे आणि आमचे जे शिंदे साहेब जे ते खूप आतापर्यंत लाडक्या बहिणींसाठी खूपच भाग्यशाली आणि लकी ठरले आम्हाला. कारण आमच्या ज्या लाडक्या बहिणी आहे त्यांना ज्या योजनांचा लाभ पुरेपूर भेटला. आतापर्यंत शिंदे साहेबांनी कुठलंच जातीचं राजकारण न करता आमचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी महिलांसाठी जो काही 1500 रुपये टाकत होते आतापर्यंत, त्याच्यात महिलांचा उदरनिर्वाह होत होतं आणि महिलांची जी पोटतिडकी ज्या गरजा होत्या त्या त्या 1500मध्ये भासल्या. कोणाचा लाईट बिल भरला जायचं, कोणाचं सिलेंडर भरला जायचं, ऐन वेळेस व्याजाने पैसे घ्यायच्या महिला, तर त्या न घेता तर त्या महिन्याचा आज लग्नाचा नवरा असो का सगळा भाऊ असो तो पण वेळेवर देत नव्हता. अशा वेळेस महिलांसाठी ज्या काही योजना राबवल्या आमच्या एकनाथ भाऊनी, तर त्या अनुषंगाने आम्ही आमच्या माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या आदेशाने आणि यांच्या पक्षाचा मजबूती आणि बळकट आणि भगवा फडकावा शहादा नगरपालिकेत या अपेक्षाने मी बऱ्याचशा याद्या मी तिकडे रघुवंशी साहेबांना सुचवल्या आहे. आणि आता माननीय चंद्रकांतजी रघुवंशी साहेब आणि बाकीचे नागरिक व आमचे शिंदे साहेब, आमचे जे वरिष्ठ नेते आहेत शिवसेनेचे, यांनी माझ्या अर्जाची दखल घेऊन मला जर उमेदवारी दिली पक्षाकडनं व माझ्या अन्य लोकांना मी नावं सुचवले, अभिजित पाटील वगैरे यांना, तर अशा लोकांना सगळ्यांना टीमवर्कने जर आम्हाला पक्षाकडनं पाठिंबा भेटून गेला तर आमचा विजय नक्की आहे आणि शहादा नगरपालिकेत भगवा नक्की आहे. तुम्ही उमेदवारीचं जसं डिक्लेअर केलं फेसबुकला किंवा सोशल मीडियाला, व्हॉट्सअप ग्रुपला अनेक अनेक जण जोडले आहे, त्याच्यात बरेचसे लोक आहे. पण माझ्या सोशल मीडियाच्या मुळे यांना एवढा प्रॉब्लेम झाला आहे शहादा शहरात, म्हणजे काही लोक आपले मित्र आहे, काही गुप्त शत्रू आहे, त्यांनी निरोप दिलेला माझ्या भावाला की हिला उमेदवारी करू नको देऊ, हिला अर्ज मागे घ्यायला लाव, ऐन वेळेस इलेक्शन वेळेस तिला प्रॉब्लेम येऊ, तिला गुंडे मारायला पाठवू, तिला तिच्या नावाने सोपाऱ्या देऊ. जसं मागे एकदा केलं होतं कोविडच्या आधी, मी जेव्हा नागरिक न्याय उपोषणासाठी लढली होती शहादा नगरपालिकेत नागरिकांच्या मूलभूत सुविधासाठी, त्यावेळेसही प्राणघातक हल्ला झाला. आणि आता तीच मास्टर प्लॅनिंग जर हे करत असेल वार्डात, आणि वार्डात जे कोणी उमेदवार लढत आहे वार्ड नंबर 12ला, त्या लोकांचं सगळं अतिक्रमणधारक लोक आहेत, घर अतिक्रमणधारक. कारण जेव्हा छोट्या मोठ्या लोडगाडेवाले बिचाऱ्यांचे रोजीरोटीचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा हे लोक मोठे मोठे जे निवडणूक लढलेले होते माजी नगरसेवक, त्यांनी त्यांचे अतिक्रमण काढवलं. गरीब लोकांचे अतिक्रमण काढतात. मग हे जे भूमाफिया आहे, हे जे मातंबर आहे, यांचे बंगले अतिक्रमण आहेत आणि यांच्या बंगले अतिक्रमण असताना त्या अतिक्रमणधारकांना फॉर्म का भरता यावा म्हणून त्यांचा फॉर्म रिजेक्ट व्हायला पाहिजे अशा वेळेस. आणि ते उलट मला सांगतात की हिला आपण मारूया, हिला सोपारी घेऊया आणि तर हिला असा आरोपाखाली दाबू की हिने पैसे खाऊन माघारी घेतली, असं खोटा आरोप देण्याची शक्यता आहे. आणि याच्या पुढेही काहीतरी खोटे नाटक करून मला खूप त्रास दिलेला आहे लोकांनी. तर मला एकच सांगू इच्छिते की मला सगळ्याकडनं न्याय मिळाला पाहिजे आणि माझे जनता जनार्दन जी ही इतकी स्ट्रॉंग व्हायला पाहिजे, कारण माझ्या महिला, माझ्या तरुण पोरं, माझ्या युवा नागरिकांना रोजगार महत्त्वाचा आहे, त्यांचा रोजगार, त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न सुटावा म्हणून मी या क्षेत्रात उतरते. दुसरं काही नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.